राष्ट्रवादी काँग्रेस व एकनाथ शिंदे साहेबांचा शिवसेना गट असो आणि मित्र पक्षांच्या वतीने केलेले आहे. या निमित्ताने या सर्व माहितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, महाराष्ट्र सरकारच्या सर्व मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्र्यांचं म्हणावं तेवढं कौतुक थोडंसं आहे. म्हणून एवढ्या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की आदरणीय भाऊंनी आज आरोग्यदूत म्हणून या माळशिरस तालुक्यामध्ये किती कुठलाही गरीब माणूस आला तर रामभाऊंनी त्याला सरळ हाताने मदत मदत करून त्यांनी त्यातून त्या आजारातून बाहेर काढलेला आहे. त्यांचा पूर्ण आशीर्वाद भाऊंच्या पाठीशी आहे आणि पूर्ण माळशिरस तालुक्यातील आया बहिणी ज्या आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांचा आशीर्वाद, वयोवृद्धांचा आशीर्वाद, युवकांचे खंबीर पाठी उद्याच्या वीस तारखेला ठिकाणी या माळशिरस तालुक्याच्या वतीने मोठा सत्कार भाऊंचा आम्ही इथे करणार आहोत. या निमित्ताने एवढं सांगतो आणि राष्ट्रवादीचा आम्ही इथे करणार आहोत. या निमित्ताने एवढं सांगतो आणि राष्ट्रवादीचा पूर्ण सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार साहेबांच्या गटाच्या वतीनं, शिंदे साहेबांच्या गटाच्या वतीनं आणि भाजपचे सर्व पदाधिकारी तालुक्याच्या नित्य नियमाने पूर्ण आपली ताकद लावून तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात की रामभाऊंना फिरसे आपल्याला आमदार करायचं आहे. त्या निमित्ताने एवढीच सांगतो आणि विकास कामाच्या दृष्टिकोनातून जो.